आम्ही केलंय खरं तर lovemarrige, पण माझ्याकडनं यांना ना असे एक्सपेक्टेशन असतात की अरेंज मॅरेजवाली दी परफेक्ट बायको असते ना, ती कसं वेगवेगळा दररोज नाश्ता बनवून देते, तसा तू पण द्यायचा. आणि मला खरं तर जास्त काही नाश्त्यामध्ये येत नाही, पण मी रिसेंटली हा पॅनकेक शिकले बीटरूटचा. खरंच खूप छान लागतो टेस्टला, हेल्दी आहे आणि खरंच छान आहे, म्हणून तुम्हाला पण रेसिपी शेअर करते. बीटरूट किसून घ्यायचा, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि स्वीटनेससाठी थोडंसं हनी, हे सगळं मिक्स करायचं पाणी टाकून आणि त्यानंतर ब्लेंडरमध्ये ते फिरवून घ्यायचं, बारीक एकदम पेस्ट करायची त्याची आणि ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. आणि त्यानंतर फक्त थोडंसं बटर किंवा तेल टाकलं तरी चालेल तव्यावर आणि असे छान पॅनकेक्स बनवून घ्यायचे. त्यानंतर प्लेटमध्ये सर्व करून थोडंसं हनी टाकायचं आणि रेडी आहेत तुमचे पॅनकेक्स. खूप जास्त हेल्दी आणि टेस्टी सुद्धा आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर वातावरण खूप छान झालं होतं आणि उजेड छान येत होता, म्हणून म्हणलं एक शूट करून घ्यावं. शूट करता करता केसांमध्ये मी खूप जास्त गुंता केला. मी हेअरस्टाईलचं एक शूट केलेलं आहे, माझ्या नवीन आयडीवर येईल ते. त्यानंतर मग आमचं बाहेर जायचं ठरलं होतं जेवायला, म्हणून बाहेर गेलो जेवायला. त्यानंतर असा होता माझा आजचा दिवस. बाय.